कालच्या भागात आपण पाहिलं की सासऱ्याने आपल्याला अचानक माहेरी पाठवलं म्हणून संभ्रमित झालेली साईतरा त्याच अवस्थेमध्ये सर्व गणगोताला भेटून पुन्हा सासरी निघाली आहे. पाहूया सासरी आल्यावर तिच्यासाठी काय वाढून ठेवलं आहे ते. एक वन वलांडील, दोन वन वलांडिली, तीन वन वलांडील, चौथ्या पाचव्या वनाला, चौथ्या पाचव्या वनाला, साईत्राचं सासयार, साईत्राचं सासयार, आली वाड्यायाच्या आत, आली वाड्यायाच्या आत. साईतरा सासूला बोलली, साईतरा सासूला बोलली, आओ आओ आत्याबाई, आओ आओ आत्याबाई, तुम्ही भाकरी करिता, तुम्ही भाकरी करिता, मला काही जी सांगाना, मला काही जी सांगाना. माळी गेला मळ्यामंदी, माळी गेला मळ्यामंदी, जा भाकरी घेऊन या, जा भाकरी घेऊन या. साईतरा भाकरी भरती, साईतरा भाकरी भरती, दूध चिल्याला पाजलं, दूध चिल्याला पाजलं, गेली माळ्याच्या मळी, गेली माळ्याच्या मळी. आओ आओ मामूजी, आओ आओ मामूजी, तुम्ही लसूण खुरपिता, तुम्ही लसूण खुरपिता, मला काही जी सांगता, मला काही जी सांगता. घे ग नारळी लोटना, घे ग नारळी लोटना, जा बारव झाडाया, जा बारव झाडाया. घेतला नारळी लोटना, घेतला नारळी लोटना, गेली बारव झाडाया, गेली बारव झाडाया. संभ्रमित मनानेच साईतरा सगळ्या गणगोताला भेटून माहेरावरून सासरी आली. सासूबाई भाकरी करत होत्या. त्यांना विचारले की सासूबाई, मी काय काम करू? तेव्हा सासूबाईंनी तिला मळ्यामध्ये भाकरी घेऊन जायला सांगितले. सासरा शेतात काम करत होता. सासऱ्याला ती म्हणते की मामांजी, मलाही काही काम सांगा. सासऱ्याने तिला काम सांगितले की संपूर्ण बारवाच्या पायऱ्या झाडून घे. या ठिकाणी ह्या सासऱ्याच्या मनातील कारस्थान पुढे पुढे प्रत्ययास येते. साईत्राला त्या विहिरीला अर्पण करायचे असते, त्यामुळे साईत्राला हे अवघड काम सासरा सांगतो आणि साईतरा हातामध्ये झाडू घेते आणि विहिरीच्या पायऱ्या झाडायला विहिरीमध्ये उतरते. पाहूया उद्याच्या भागात पुढे काय होते ते.